नमस्कार प्रेक्षकांनो, V S tech trendy या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर ए टी एम वापरकर्त्यांसाठी एक महत्त्वाची बातमी, आर बी आयनी घेतला मोठा निर्णय. तुम्ही देखील दररोज ए टी एम वापरत असाल तर तु तर ही बातमी तुमच्यासाठीच आहे, कारण यापुढे ए टी एम वापरणे तुमच्यासाठी खूप महाग होणार आहे. आता ए टी एममधून पैसे काढण्यासाठी बँक तुमच्याकडून अतिरिक्त शुल्क घेणार आहे. चला तर मग याच्याबद्दल माहिती जाणून घेऊया. एक एप्रिलपासून अनेक मोठ्या नवीन नियमांमध्ये बदल होणार आहे. अशातच मिळालेल्या माहितीनुसार भारतीय रिझर्व्ह बँक बँक ऑफ इंडियाने एका मोठा निर्णय घेतला आहे. आता ए टी एममधून पैसे काढण्यासाठी अतिरिक्त शुल्क भरावे लागणार आहे. त्याआधी वापरकर्त्यांना पाच मोफत व्यवहार करण्याची मर्यादा होती, परंतु आता मर्यादापेक्षा जास्त व्यवहार केल्यास बँक ग्राहकांना जास्त कर आकारणार आहे. ए टी एम इंटरनेट फी वाढवण्यासाठी भारतीय रिझर्व्ह बँकेने मंजुरी दिलेली आहे. या निर्णयामुळे देशातील डेबिट कार्ड वापर करताना मोठा झटका बसणार आहे. आता ए टी एम वापरण्यासाठी वापर करताना अतिरिक्त शुल्क भरावे लागणार आहे. परंतु आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की हा ए टी एमचा नवीन नियम एक मे दोन हजार पंचवीसपासून लागू होणार आहे. आर बी आयच्या आर्थिक व्यवहारांवर ए टी एम शुल्कात दोन रुपयांची गैर आणि व्यवहारांवर एक रुपयांची वाढ करण्यात मान्यता दिलेली आहे. या परिस्थितीमध्ये देशातील कोट्यावधी ग्राहकांना ए टी एममधून पैसे काढण्यासाठी आता अतिरिक्त पैसे भरावे लागणार आहे. परंतु बँकांनी अद्यापही ग्राहकांना ती वाढीव शुल्क लागू केलेली नाही व याबाबत कोणताही निर्णय घेण्यात आलेला नाही. ए टी एम इंटरचेंज शुल्क ग्राहकांवर लागले गेले तर त्यांच्या खिशावर आणखी भार पडणार आहे. ए टी एमचा नवीन नियम काय? समजा ए टी एम सेवा वापरण्यासाठी एका बँकेकडून दुसऱ्या बँकेकडे ए टी एमवरती इंटरचेंज शुल्क लावला जातो, जे सहसा व्यवहारांची टक्केवारी असते आणि अनेक वेळेस ग्राहकांकडून देखील घेतला जातो. भारतीय रिझर्व्ह बँक या निर्णयाचा लहान बँकांवर सर्वाधिक परिणाम होईल. यामुळे मर्यादित ए टी एम इंटरचेंजमुळे इतर बँकांच्या ए टी एमवर अधिक अवलंबून आहेत. इंटरचेंज ही वाढवल्यामुळे ते परिणाम ग्राहकांना भोगावे लागतील. याआधी भारतीय रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया दोन हजार एकवीसमध्ये ए टी एम इंटरचेंज ती मध्ये सुधारणा केली, तर त्यावेळी ए टी एममधून पैसे काढण्यासाठी सतरा रुपयांवर एकोणीस रुपये करण्यात आला. त्यानंतर बॅलन्स चौकशी सारख्या बिगर आर्थिक व्यवहारांसाठी सहा रुपयांवरून सात रुपये फी करण्यात आली. तर सध्या डेबिट कार्डधारक महानगरमध्ये इतर बँकांच्या ए टी एममधून व्यवहार करत आहेत. म्हणजेच दुसऱ्या बँकेचे ए टी एम पाच वेळा वापरण्यासाठी कुठलेही शुल्क आकारले जात नाही. परंतु आर बी आयच्या या निर्णयामुळे सर्वसामान्यांवरती परिणाम होणार आहे, याकडे पाहण्यासारखे राहणार आहे. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला दिलेली माहिती कशी वाटली आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.